नमस्कार, मी Vaibhav Gajbhe, आपले स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नवीन अपडेटविषयी. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया लाडकी बहीण योजनेच्या नवीन अपडेटविषयी माहिती. राज्यात महायुतीचं नवं सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर जोरदार चर्चा सुरू आहे. लाडकी बहीण योजना आमच्यासाठी गेम चेंजर ठरली असून लाडक्या बहिणींनी आम्हाला भरभरून मतदान केल्याचं महायुतीचे प्रमुख नेते सांगत आहेत. दुसरीकडे विरोधकांकडून EVMवर शंका उपस्थित केली जात असून लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये आता बदल केला जाणार असल्याचंही बोललं जात आहे. सोशल मीडियावर लाडकी बहीण योजनेच्या निकषात बदल करण्यात आल्याचं, लाडकी बहिणींना अपात्र करण्याचं काम सरकारच्या वतीने सुरू असल्याचे विविध प्रसारमाध्यमावर तसेच सोशल मीडियावर फिरत असल्याने लाडक्या बहिणींमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील काही लाभार्थ्यांना मात्र या लाभामधून वगळल्या जात असणार अशी जोरदार चर्चा समाजमाध्यमावर पाहायला मिळत आहे. तसेच विविध प्रकारच्या व्हिडिओज व रील्सच्या माध्यमातून या योजनेचे निकष आता बदलले जातील. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी करून लाखो लाभार्थी महिलांचे अर्ज बाद होतील असे दावे केले जात आहेत. लाडकी बहीण योजनेबाबत राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाला सातत्याने विचारणा होत आहे. तसेच याबाबत माजी महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांना या प्रश्नाला सामोरे जावं लागत आहे. अखेर राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाने या योजनेबाबत पसरत असलेल्या अफवांचे खंडन केलेले आहे. तसेच राज्याच्या महिला व बालकल्याण विभागाने या योजनेबाबत लोकांमध्ये पसरलेले संभ्रम दूर करणारे एक पत्रक जारी केले आहे. तसेच आमदार अदिती तटकरे यांनी हे पत्रक समाज माध्यमांवर शेअर केले आहे. या पत्रकासह तटकरे यांनी एक्सवर एक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये म्हटले आहे त्यांनी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल रील्स व व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल करणारी माहिती समाज माध्यमावर प्रसारित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल झालेला नाही, अशी माहिती राज्याच्या महिला व बाल विकास विभागाकडून प्रसारित करण्यात आली आहे. एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून याबाबत मी स्वतः जातीने लक्ष ठेवून आहे, तरी याबाबत समाज माध्यमातून होणाऱ्या अपप्रचारास कोणीही बळी पडू नये असे नम्र विनंती केलेली आहे त्यांनी. त्या अनुषंगाने एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे, जिल्हा परिषद पुणे यांनी दिनांक 10/12/2024 रोजी एक पत्रक जारी केले आहे. त्या पत्रकामध्ये त्यांनी असे म्हटलेले आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमध्ये कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. त्याने महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांनीसुद्धा एक पत्रक दिनांक 11/12/2024 रोजी जाहीर केलेला आहे. भेटूया पुन्हा नवीन योजनांच्या व्हिडिओमध्ये. तसेच विविध योजनांच्या माहितीचे व्हिडिओ आपल्याला पुरविण्यात येईल, त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.